महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसे स्टाईल खळखट्याक आंदोलन करायला सुद्धा मागे पुढे बघणार नाही.
अनेक गुन्हे दाखल झाले तुमच्यावर याच्या अगोदर सुद्धा, आता शेतकऱ्यांच्या ह्याच्यात पुन्हा आणखीन गुन्हे दाखल करू.
लोकशाहीची भाषा कळत नसेल तर मग ठोकशाहीने करावं लागते.
आणि विदेशातून सोयाबीन जर मागवत असलं तर या शेतकऱ्यांना काही मिळतंय असं मिळालं?
विदेशातून सोयाबीन मागवण्याची आयात करण्याची गरजच नव्हती.
काळा बाजार झालाय किंवा गोड बंगाल केले, काय सांगाल यास?
सोयाबीनला भाव अत्यंत कमी आहे. तर सीए लोकांना चिरीमिरी देऊन दाखल केले, ते खरे आहेत का खोटे आहेत?
कारवाई नाही झाली तर पुढचा
कारवाई जर झाली नाही, बोगस खरेदी केंद्र चालू देणार नाही, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे खरेदी केंद्र चालू देणार नाही.
महाराष्ट्रभरात जे आहे ते सोयाबीन उत्पादक शेतकरी अजूनही चिंतेत आहे. मागील काही वर्षापासून भावच मिळत नाही, त्यामुळे एकीकडे शेतकऱ्यांची ओरड आहे. असं असताना जे सोयाबीनचे हमी केंद्र देण्यात आलेले आहे सरकारकडून, त्यांनीही घोळ घातल्याचं चित्र समोर येत आहे. ज्यांना परवाने नाहीत किंवा परवानग्या नाहीत किंवा जे ब्लॅकलिस्टमध्ये आहेत अशा लोकांना सुद्धा परवानग्या देण्यात आलेल्या. या सर्व गोष्टीवर बोलण्यासाठी मनसेचे नेते माझ्यासोबत आहेत. कशा पद्धतीने हे सगळं काळा बाजार झालाय किंवा गोड बंगाल केले, काय सांगाल या सगळ्या संदर्भात?
यावर्षी सोयाबीनला भाव अत्यंत कमी आहे आणि सोयाबीनचा हमी भाव जर आपण बघितलं तर 5328 आहे, परंतु मार्केटचा भाव हा अतिशय कमी आहे आणि त्याच्यामुळं शासनानं हमी भाव खरेदी केंद्र सुरू करण्याचा निर्णय घेतला. आणि खरेदी केंद्र सुरू करत असताना जवळपास 7 ऑक्टोबरला महाराष्ट्र शासनाच्या कृषी आणि सहकार म्हणजे पणन आणि सहकार विभागाचे जे प्रधान सचिव आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली या खरेदी केंद्राच्या पूर्वनियोजनाबद्दल बैठक झाली आणि त्याच्यामध्ये SLA ठरवण्यात आली. कृषी पणन मंडळाला SLA म्हणून त्यांनी नेमणूक केली आणि त्या खरेदी केंद्र कुणाला द्यायचे ह्याच्या संदर्भात काही निकष त्या ठिकाणी लावण्यात आले. आणि त्या संदर्भानं मग निकष लावत असताना त्यांनी असं सांगितलं की ज्यांच्याकडं ज्या शेतकरी उत्पादक कंपन्या आहेत, ज्या शेतकरी उत्पादक कंपन्याकडं 3 वर्षामध्ये 3 कोटीपेक्षा जास्त, 3 कोटी किंवा 3 कोटीपेक्षा जास्तीची उलाढाल आहे, अशाच FPCंना, अशाच फार्मर प्रोड्युसर कंपन्यांना खरेदी केंद्र देण्यात यावेत.
इथं काय घडलेलं आहे नेमकं या सगळ्या प्रकरणामध्ये, आता काय घडलंय, काय म्हणणं आहे तुमचं?
विषय असा झाला की असं त्यांनी निकष लावलेला असताना, अशी आट घातलेली असताना सुद्धा त्यांनी ज्या लोकांनी, ज्या फार्मर प्रोड्युसर कंपन्यांचं उत्पादन 3 वर्षात 3 कोटीचं नाही, अशा लोकांनी bogus audit report, bogus turnover, CA लोकांना चिरीमिरी देऊन घेतले आणि ते दाखल केले. खरं तर त्याची वस्तुस्थिती पाहणं ह्यांचं काम होतं कृषी पणन मंडळाचं.
काय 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 क्रायटेरिया असतो, कोणत्या क्रायटेरियाला हे सगळे नियम पाळतात त्यांना दिलं पाहिजे असं म्हणा?
त्याच्यामध्ये MGT 7A form बघणं गरजेचं होतं की त्याच्या पोर्टलवर जाऊन ते जे ऑडिट रिपोर्ट त्यांनी दाखल केले ते खरे आहेत का खोटे आहेत ह्याची पडताळणी करणं गरजेचं होतं. त्यासोबतच दुसरा एक निकष असा होता की त्यांना कामाचा अनुभव असला पाहिजे, ज्यांनी सरकारी शासकीय खरेदीचा अनुभव ज्या farmer प्रोड्युसर कंपन्यांना आहे, त्या कंपन्यांना मान्यता देण्यात यावी ज्यांच्याकडे भौतिक सुविधा उपलब्ध आहेत. खरेदी केंद्र चालवण्यासंदर्भातल्या ज्या भौतिक सुविधा असतात त्या उपलब्ध आहेत, त्यांना मान्यता देण्यात यावी. ते सुद्धा बघितलं गेलं नाही. म्हणजे माझं असं म्हणणं आहे, या संदर्भानं तक्रारी झाल्या, अनेक farmer प्रोड्युसर कंपन्यांनी तक्रारी केल्या की हे खोटं दाखल केले. किमान तक्रारी झाल्यास का होईना, कृषी पणन मंडळ असेल किंवा नाफेड असेल त्यांनी त्याची तपासणी करणं गरजेचं होतं. परंतु तशा केंद्रांना गडबडीनं पैसे देऊन या लोकांनी मान्यता देऊन टाकली.
बरं, अशा सगळ्या किती कंपन्या आहेत आणि किती ठिकाणी हे सगळं घडलंय महाराष्ट्रात?
जवळपास 60 ते 70% कंपन्या बोगस आहेत. 60 ते 70% कंपन्या बोगस आहेत. कारण ज्यांच्याकडं समजा 3 कोटीचं टर्नओव्हर नाही, काही जणांकडे कामाचा अनुभव नाही, काही जणांकडे भौतिक सुविधा उपलब्ध नाहीत आणि काही तर कंपन्या ब्लॅक लिस्टेड आहेत. का त्यांच्या शासनानं जो GR काढला होता त्या GR मध्ये स्पष्ट लिहिलंय की ज्या कंपन्या ब्लॅक लिस्टेड आहेत त्या कंपन्यांना खरेदी केंद्र देण्यात येऊ नये. आणि ज्या तारखेला हा GR काढलाय, GR काढलाय ऑक्टोबरमध्ये आणि लगेच म्हणजे 7 तारखेलाच्या निकषामध्ये ते आहे आणि त्याच्यानंतर लगेच 16 तारखेला मंत्रिमंडळात त्या लोकांची त्या ब्लॅक लिस्टेड कंपनीवाल्याची बैठक झाली.
या सगळ्याला जबाबदार कोण आहे? या सगळ्या जबाबदार कोण आहे मग?
या सगळ्याला जबाबदार कृषी पणन मंडळ आहे, या सर्वाला जबाबदार नाफेड कंपनीचे अधिकारी आहेत आणि या सगळ्याला जबाबदार मंत्रिमंडळातले सुद्धा अधिकारी आहेत, ज्यांनी 10 लाखापासून 15 लाख रुपयापर्यंतचे पैसे घेऊन त्या ठिकाणी ब्लॅकलिस्टेड कंपन्यांना क्लीन चिट दिलं आणि त्यांना खरेदी केंद्र दिले.
गंभीर आरोप करताय हे सगळ्या अधिकाऱ्यांवर आणि वरील सगळ्या सिस्टीमवर.
हो, 100% गंभीर आरोप करतोय. त्या संदर्भातले पुरावे मी स्वतः मुख्यमंत्र्याला या संदर्भात निवेदन दिलंय की तुम्ही जे Ministry of Corporate Affairs, Government of India यांच्या पोर्टलवरून तपासा. मी जर खोटं बोलत असेल तर, मी जर माझे आरोप चुकीचे आहेत तर त्यांच्या पोर्टलवर जाऊन त्यांचे ऑडिट रिपोर्ट तपासा, त्यांचे टर्नओव्हर तपासा. UDIN number असतो, ते UDIN नंबरवरून ते त्यांचे ते टर्नओव्हर दाखवलेलं खरं आहे का खोटं आहे हे पाहता येतं आपल्याला.
भ्रष्टाचार झाला असं म्हणताय तुम्ही, नेमका ह्याच्यात भ्रष्टाचार कसा झालाय?
भ्रष्टाचार ह्या ज्या चुकीच्या फाईल, समजा इथं काय होतं, प्रोसिजर कशी होती की त्या त्या विभागामार्फत, समजा आता लातूर विभाग आहे, लातूर विभागाच्या कृषी पणन मंडळाच्या कार्यालयामध्ये इथं बर्गे साहेब म्हणून होते, त्यांच्यामार्फत इथं म्हणजे प्रस्ताव स्वीकारले गेले. प्रस्ताव स्वीकारत असताना त्यांनी शहानिशा करणं गरजेचं होतं. किमान त्यांनी शहानिशा नाही केली समजा, तर सांगतो ना, शहानिशा न करता पैसे घेऊन चिरीमिरी घेऊन ह्यांनी प्रस्ताव पुढे पाठवले.
भ्रष्टाचार कसा झाला मग याच्यात?
संचालक मंडळात तरी शहानिशा होणं गरजेचं होतं, त्यांनी पैशाचे व्यवहार करून मंत्रालयात पाठवले, मंत्रालयाने नाफेडकडे पाठवले आणि नाफेडनं मंजूर केले. मला काय म्हणायचं की कुणाच्याच निदर्शनास कसं येत नाही, म्हणजे याचा अर्थ क्लिअर कट 15,000पासून 20,000पासून 2 लाखापर्यंतचे यांचे व्यवहार झालेले आहेत.
स्वतःकडे येऊ. नेमकं शेतकऱ्यांना तोटा कसा झाला मग याच्यात?
आता याच्यात शेतकऱ्यांना तोटा असा झाला की ऑक्टोबर महिन्यामध्ये सोयाबीन पीक ऑक्टोबर महिन्यात आलं, खरं तर आतापर्यंत अर्धी खरेदी झाली पाहिजे, आणखीनही यांचं खरेदी केंद्र वाटपच चालू आहे. म्हणजे
फक्त यांनी नावाला सुरू केलं का काय हे सगळं?
आता जर आपण बघितलं तर आणखीन 5% सुद्धा खरेदी झाली नाही. ज्या पहिल्या टप्प्यात ज्यांना मंजुरी दिली पहिल्या टप्प्यात ज्यांना खरेदी केंद्राची मंजुरी दिली 5% सुद्धा मंजुरी नाही, म्हणजे फक्त नावालाच सुरू झालंय म्हणायला हरकत नाही.
मग असं येऊ शकतं व्यापाऱ्यांचं वगैरे हे सगळे खरेदी करून पुन्हा दाखवतील की आम्ही हे सगळ्यांचं घेतलंय.
आता खऱ्या अर्थानं जर बघायचं झालं तर पहिल्या टप्प्यातल्या ज्या बोगस कंपन्या आहेत त्याच्यामध्ये आडत दुकानदार आहेत, काही आडत दुकानदारांनी शेतकऱ्याच्या नावावरती कंपन्या करून त्यांना सुद्धा देण्यात आले. म्हणजे ह्यांना शेतकऱ्यांचा फायदा करायचा का व्यापाऱ्यांचा फायदा करायचा आहे, कृषी पणन मंडळाचा फायदा करायचा आहे, अधिकाऱ्याचा फायदा करायचा का शेतकऱ्याचा फायदा करायचा, हा खरा प्रश्न आहे.
खरं तर विदेशातून सोयाबीन मागवलंय आणि विदेशातून सोयाबीन जर मागवत असलं तर या शेतकऱ्यांना काही मिळतंय असं मिळेल असं वाटतंय का?
नाही, विदेशातून इथल्याच सोयाबीनची खरेदी विक्री व्हायला तयार नाही, इथल्या सोयाबीनला भाव मिळायला तयार नाही, इथले शेतकरी परेशान आहेत.
इतर भाव मिळत नाही.
विदेशातून सोयाबीन मागवण्याची आयात करण्याची गरजच नव्हती. खरं तर आपली इथं सोयाबीन जी आहे ती एक्सेस आहे, आपली सोयाबीन एक्सेस आहे, आपले सोयाबीनला निर्यात होत नाही आहे सोयाबीन आपली, तर त्याच्या निर्यातीसाठी निर्यात अनुदान त्यांनी दिलं पाहिजे होतं. सोयाबीन आयात केल्यानंतर इथं भाव कसं वाढणार आहेत? हा चुकीचा निर्णय त्यांनी घेतलाय. म्हणजे हे शेतकऱ्याच्या बाजूने नाहीत, हे सरकार शेतकऱ्याच्या बाजूने नाही, हे सरकार म्हणजे शेतकऱ्यांना फसवणारी टोळी आहे असा माझा आरोप आहे.
काय शेवट या सगळ्या ह्याच्यात जर कारवाई नाही झाली तर पुढचा तुमचा
नाही, कारवाई जर झाली नाही तर 100% मी या ठिकाणी सांगतो की आम्ही बोगस खरेदी केंद्र चालू देणार नाहीत. ज्यांना आम्ही ज्या मागण्या केल्यात की ज्यांनी ऑडिट खोटं दाखवले, टर्नओव्हर खोटं दाखवले त्याची तपासणी करा. दुसरं, ज्यांना अनुभव कसल्याही प्रकारचा नाही, त्यांच्याकडे भौतिक सुविधा नाही, त्यांची तपासणी करा. ज्यांना ब्लॅकलिस्टेड होत्या परंतु ब्लॅकलिस्टेड असताना सुद्धा त्यांना खरेदी केंद्र देण्यात आलेत क्लीन चिट देऊन, तशा लोकांची परत एकदा फेर तपासणी करा, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे खरेदी केंद्र चालू देणार नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, जे संबंधित दोषी अधिकारी आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, आणि जर नाही झाली तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसे स्टाईल खळखट्याक आंदोलन करायला सुद्धा मागे पुढे बघणार नाही.
अनेक गुन्हे दाखल झाले तुमच्यावर याच्या अगोदर सुद्धा, आता शेतकऱ्यांच्या ह्याच्यात पुन्हा आणखीन गुन्हे दाखल करून घ्यायचे.
नाही, भरपूर गुन्हे दाखल झालेले आहेत, परंतु जर समजा यांना प्रेमाची भाषा कळतच नसेल, लोकशाही, आता मी 3 निवेदनं दिलेत, अनेक शेतकरी उत्पादक कंपन्यांनी तक्रारी केल्यात, आता ही हिवाळी अधिवेशनामध्ये हा प्रश्न उचलला गेलाय, परंतु जर समजा काहीच कारवाई होत नसेल तर आता नाही इलाज आहे ना, शेवटी लोकशाहीची भाषा कळत नसेल तर मग ठोकशाहीने करावं लागते, इलाज नाही.
हे होते मनसेचे नेते संतोष नागरगोजे यांनी थेट इशारा दिलेला आहे की जर या कंपन्या ब्लॅकलिस्ट असूनही यांना का दिल्या, याच्यावर कारवाई नाही झाली, अधिकाऱ्यांवर कारवाई नाही झाली तर खळखट्याक करू असा इशारा त्यांनी पुन्हा एकदा दिला आहे. त्यामुळं शेतकऱ्यांचं भलं होत नाहीये का? एक केंद्र सुरू करून देखील शेतकऱ्यांची लूट आणि शेतकऱ्यांना पैसाच जर मिळत नसेल तर हे केंद्र कशामुळं सरकारनं स्थापन केले हाही देखील प्रश्न आहे. त्यामुळे या सगळ्या आंदोलनानंतर आणि या प्रकरणानंतर सरकारला जाग येणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. इथेच थांबूया, धन्यवाद.